करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात सध्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त स्वच्छतेचं काम सुरू आहे. आज मंदिर गाभाऱ्याची स्वच्छता करण्यात आली, त्यामुळे देवीच्या मुख्य मूर्तीचं दर्शन आज बंद होतं. सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत भाविकांना देवीच्या उत्सव मूर्तीचं दर्शन घेता आलं. सायंकाळनंतर पूर्ववत गाभारा खुला झाला. बावीस सप्टेंबरपासून श्री अंबाबाई देवीचा शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतोय. त्यामुळे गेले आठ दिवस मंदिर परिसराची स्वच्छता आणि शिखरांची रंगरंगोटी करण्यात आली. मुंबईतील एका कंपनीच्या वतीनं स्वच्छतेचं काम सुरू असून आज मंदिरातील गाभाऱ्याची स्वच्छता करण्यात आली आहे. त्यासाठी गर्भकुटीचा दरवाजा बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत भाविकांना मूळ मूर्तीचं दर्शन घेता आलं नाही. सरस्वती देवीजवळच अंबाबाईची उत्सव मूर्ती ठेवण्यात आली होती. तर सायंकाळी सात नंतर मंदिराचा गाभारा पुन्हा उघडण्यात आला. दुसरीकडे दर्शन रांगेचं काम वेगानं सुरू असून ठिकठिकाणी रॅम्प बसवण्यात येत आहेत. तर नवरात्र उत्सव काळात होणाऱ्या गर्दीचा अंदाज घेत मंदिर परिसरात सीसीटीव्ही वाढवण्यात येत आहेत. ए आय तसंच ड्रोनच्या साहाय्यानं आता गर्दीवर लक्ष ठेवण्यात येईल.